मी पुन्हा येईन असं म्हटलेले देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहेत. गटनेता म्हणून त्यांची निवड झाली आहे. माझ्याबरोबर शहराध्यक्ष आहेत. फटाके फोडले, पेढे भरवले, नाचून झालाय, काय भावना?
तर मला असं वाटतं की कार्यकर्त्यांना मनापासून आनंद झालाय की आपले नेते आदरणीय देवेंद्रजी पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री होत आहेत आणि राज्यातल्या सामान्य जनतेच्या कल्याणासाठी विकासाची पंचसूत्री घेऊन देवेंद्रजी या राज्यात पुन्हा एकदा मुख्यमंत्री होत आहेत. देवेंद्रजी यांनी पूर्वी सुद्धा या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम केलेले. एक कर्तृत्ववान नेता भारतीय जनता पार्टीने राज्याला पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून दिलेला आहे, याचा आम्हाला अभिमान आहे.
5 वर्ष यावे,
100% 5 वर्ष, पुढची 5 वर्ष सुद्धा जनतेने असाच कौल दिला पाहिजे आणि पुन्हा एकदा देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले पाहिजे असं आमची इच्छा आहे.
काय वाटतं, काय भावना?
आज आमच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये अतिशय उत्साह आहे की देवेंद्रजी ज्या आम्ही एक 2022 साली ज्यावेळेस राज्यामध्ये पुन्हा सत्ता आली त्यावेळी देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाले होते, परंतु आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये भावना होती की देवेंद्रजी पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले पाहिजेत. आणि आज तो सोन्याचा दिवस आज परत आमच्या जीवनामध्ये आलेला आहे. याच्यासारखा दुसरा दिवस आमच्या जीवनामध्ये आनंदाचा नाहीये. त्यामुळे आज कार्यकर्त्यांना आणि लाडक्या बहिणींना, आज विशेषतः महाराष्ट्रातल्या सर्व लाडक्या बहिणींना आज फार आनंद होतोय की देवेंद्रजी या राज्यामध्ये पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी विराजमान होत आहेत आणि पुढची 5 वर्ष हे आमची सुकर होणार आहेत. सर्वांच्या जीवनामध्ये जो अंधकार जो तेज होणार आहे त्यामध्ये सर्वजण आनंदी आणि खुशी आहे.
लाडक्या बहिणींचा विषय निघालाय तर लाडक्या बहिणींकडे जाऊया. कसं वाटतंय तेव्हा परत आले?
देवाभाऊ परत आले ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. खरं तर लाडक्या बहिणींच्या आज पाठिंब्यामुळे हे स्थिर सरकार आणि बहुमताचं सरकार भाजपचं आलेलं आहे. एक महिला म्हणून आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे, कारण देवाभाऊ आणि हे सरकारच होतं की ज्यांनी खऱ्या बहिणींना न्याय दिला होता. अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि आम्ही अशी इच्छा करतो की पुढे वर्षानुवर्ष हेच सरकार आणि हेच आमचे नेते राहावेत, हीच मनापासून सगळ्या बहिणींची इच्छा आहे.
तुम्हाला काय?
नक्कीच देवाभाऊ पुन्हा, नक्कीच देवाभाऊ पुन्हा.
काय सांगाल?
आज मला खूप आनंद झालेला आहे.
केंद्रात नरेंद्र, महाराष्ट्रात देवेंद्र.
हॅलो, महाराष्ट्रात देवेंद्र येणार हे अगदी आम्ही पक्क ठरवलं होतं आणि महिलांचं मतदान जास्त झालं याचा आम्हाला अभिमान आहे. ज्येष्ठ नागरिक पुणे शहराचे अध्यक्ष म्हणून मी आपल्याला सांगते की नक्की देवेंद्र फडणवीस यावेत आणि तेच या राज्याला पुढे घेऊन जातील ही नक्की खात्री आहे.
नक्कीच आपण बघतोय की या भाजप कार्यकर्त्यांमध्ये खूप मोठा उत्साह पाहायला मिळतो. आपण आताही जर पाहिलं तर या ठिकाणी अगदी नाचून गाऊन फुगड्या खेळून हा सगळा आनंद जो आहे तो साजरा करताना हे सगळे भाजपचे कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळतात. अडीच वर्षांपासून खरं तर या दिवसाची वाट पाहत होते. ज्यावेळी महायुतीचं सरकार आलं त्यावेळी सुद्धा मोठ्या मनाने मोठा त्याग करून देवेंद्र फडणवीस यांनी आपलं पद सोडून बहुमत असून सुद्धा पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पद स्वीकारायला ते तयार झाले. उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी 2-2.5 वर्ष काम केलं आणि आता या सगळ्या त्यागानंतर पुन्हा एकदा 5 वर्षासाठी सिंगल लार्जेस्ट पार्टी बनलेल्या या भाजपचे ते मुख्यमंत्री होणार आहेत. काय सांगाल, खूप काम केलं होतं, अनेक दिवसांपासून प्रयत्न चालू होते, प्रयत्न फळाला आले असं वाटतं.
प्रयत्न फळाला आले. आमच्या मनात जे होतं 14 ते 19 ज्या पद्धतीने हे राज्य विकासाच्या मार्गावर चाललं होतं त्याच पद्धतीने हे राज्य 24 ते 29 त्याच पद्धतीने चाललं होतं. आनंद आहे. कार्यकर्त्यांच्या मनातला मुख्यमंत्री, जनतेच्या मनातला मुख्यमंत्री, गोरगरिबांच्या, शेतकऱ्यांच्या, भगिनींच्या, युवकांच्या मनातला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस परत एकदा मुख्यमंत्री होणार आहेत. खूप आनंद आहे, खूप शुभेच्छा देतो.
आपण बघतोय कार्यकर्त्यांमध्ये खूप जास्त उत्साह आहे. ताई, काय वाटतंय, बहिणींचा देवाभाऊ एकंदरीत सगळेजण म्हणतात
2019ला आपलं जन्म ठुकारून ज्याने खुर्चीसाठी गद्दारी केली होती अशा पोंगा पंडितला परत या लाडक्या बहिणींनी घरी बसवलं आणि जे देवाभाऊ यांनी 2014 पासून 2019 पर्यंत सक्षमपणे महाराष्ट्राचे सांभाळलं, त्याच देवाभाऊंनी आज महाविकास आघाडीतल्या पोंगा पंडितची धुळधाण उडवली. जनतेचं जनमत काय असतं, महाराष्ट्राचा सन्मान कसा राखायचा असतो हे या विजयात दिसून आलं. आणि आज परत 2024ला या महाराष्ट्राच्या सुजाण जनतेने आपले लाडले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना त्यांच्या पदस्थानावर बसवलं. मला असं वाटतं त्यावेळेस देवेंद्र भाऊ असे म्हटले होते की मेरा पानी उतरता देख, मेरे किनारे पे घर मत बना लेना, समंदर है मैं लौट के वापस आऊंगा. और वो देवेंद्र जी अभी महाराष्ट्र के लिए आ चुके हैं.
ज्या क्षणाची सगळे भाजप कार्यकर्ते गेल्या 5 वर्षांपासून वाट पाहत होते. तो क्षण पुन्हा एकदा आला. देवेंद्र फडणवीस उद्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांचा हा सगळा आनंद, जल्लोष, उत्साह केवळ पुण्यातच नाही तर संपूर्ण राज्यभरात असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.